नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपला हा अक्कलकोटचा पार्ट टू आहे. आता आपण इथे स्टँडजवळ आलेलो आहोत मित्रांनो, आणि स्टँडजवळ येऊन आपल्याला इथे आता मल्हार मल्हारचं म्हणजे खंडोबा मल्हारचं दर्शन आपण घेतलं. तिथून आता मित्रांनो आपण चोळप्पा महाराजांच्या घरी जाणार आहोत. म्हणजे चोळप्पा महाराज मठ जिथे आहे तिथे आपण जाणार आहोत. तिथेच बाजूला समाधी मठ देखील आहे, मग तिथे आपण जाणार आता. तर मंदिरापासून म्हणजे मल्हार मंदिरापासून जवळच आहे. तर मित्रांनो, आपण असं करू शकतो, म्हणजे स्टँडवर उतरलो की पहिल्यांदा आपण खंडोबाचं दर्शन घेऊ शकतो. दुसरं दर्शन आपण चोळप्पा मठ म्हणजे समाधी मठ आणि चोळप्पा महाराजांचं घर तिथलं आपण दर्शन करू शकतो. आता इथे बोर्ड असे लावलेले आहेत मित्रांनो, म्हणजे चोळप्पा महाराजांच्या इथे जाण्याचा जस जो मार्ग आहे त्या मार्गाचा बोर्ड दाखवलेला आहे, त्या पद्धतीने आपण जाऊ शकतो. इथे म्हणजे विचारलं तरी कोणीही सांगतं. आता इथे आपण आलेलो आहोत समाधी मंदिराकडे, म्हणजे जिथं स्वामींनी समाधी घेतलेली हे ते मंदिर, समाज समाधी मंदिर. इथेच बाजूला चोळप्पा महाराजांचं घर आहे जिथे स्वामी राहिले होते. हे बघू शकता, हे चोळप्पा महाराजांचा प्रो फोटो लावलेला आहे इथे, आणि असं सुंदर असं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. बघू शकताय, आपल्याला आतमध्ये नाही गे, गे जाता आलं तर तिथेच बाजूला सोळप चोळप्पा महाराजांचा वाडा आहे, त्या वाड्यात आपण जाणार आहोत. म्हणजे दोन चौकटी आहेत, पहिल्या चौकटीमधनं आपण आतमध्ये गेलो. इथे बघू शकता, म्हणजे जुनं घर आहे. तर इथे स्वामींची स्वामींचा फोटो आहे. परत बघू शकता चोळप्पा महाराजांच्या सोबत म्हणजे स्वामी आणि चोळप्पा महाराज असे एकत्र असलेला फोटो आहे. म्हणजे हे पेंटिंग केलेलं आहे कोणीतरी, त्यांचं नाव पण तिथे दिलेलं आहे. त्याच्या बाजूला एक घर आहे, तिथे मित्रांनो स्वामींच्या पादुका आहेत. हे बघा, ह्या बाजूच्या चौकटीतून आपण आत आलो, तिथेच विहीर पण आहे. म्हणजे स्वामींनी ज्या ज्या जिथल्या विहिरीचं पाणी वापरलं ती विहीर देखील आहे इथे. आणि आपण आता ह्या घरात आपण जाणार आहोत जिथे स्वामींच्या पादुका आहेत त्या घरात. हे ग्राउंड फ्लोअर आहे, इथून आपण थोडं म्हणजे दर्शन करून घेऊ स्वामींचं आणि वरती जाऊ. अठराशे छप्पन सालातल्या पादुका आहेत मित्रांनो, स्वामींनी वापरलेल्या, त्यांचं आपण आता दर्शन घेणार आहोत. फर्स्ट फ्लोअरला येते. अशा पद्धतीने हे बघा, सगळ्यांनी दर्शन घ्या.
खूप सुंदर अशा पादुका आहेत. इथेच स्वामी खूप वर्ष राहिले होते. हेच ते चोळप्पा महाराजांचं घर, त्यांचे वंशज आता आहेत. तिथेच बाजूला मित्रांनो स्वामींचा ओरिजिनल फोटो आहे. परत स्वामींनी वापरलेल्या काही गोष्टी आहेत. हे बघा, ह्या सगळ्या वस्तू स्वामींनी वापरलेल्या आहेत, त्या तिथे ठेवलेल्या आहेत. आपण असं हे त्रिशूळ देखील आहे. तर अशा पद्धतीने हे चोळप्पा महाराजांचं घर आहे मित्रांनो. घर अजूनही जुनं आहे, म्हणजे थोडंफार रिनोव्हेशन केलं आहे त्यांनी. तर इथून आपण आता बाहेर आलेलो आहे. हे बघा, हे त्रिशूळ, हा स्वामींचा ओरिजिनल फोटो आहे मित्रांनो. इथे वाचू शकता, इथे पूर्ण लिहिलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण पुन्हा स्टँडकडे आलेलो आहोत. आता इथून जाणार आहोत आपण बाळाप्पा मंदिराकडे, म्हणजे बाळाप्पा मठाकडे, जिथे बाळाप्पा महाराजांचं घर होतं तिथे आपण जाणार आहोत, बाळाप्पा महाराजांच्या वाड्याकडे. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी चालतच गेलो, जेणेकरून परत कधी आलो तर मला लक्षात राहावं. आणि जवळ आहे, असं काय लांब नाही आहे. तर मित्रांनो असं थोडं गावागावातनं गल्लीतनं यायला लागतंय. तर अशा पद्धतीने ही घरं मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवू शकता आणि या पद्धतीने तुम्ही जाऊ शकता. तर सुंदर मठ आहे बाळाप्पा महाराजांचा पण, जिथे मित्रांनो स्वामींच्या पावलांचे ठसे आहेत फरशीवर उमटलेले आणि त्यांना असं पेंटिंग केलेलं आहे, म्हणजे त्या फरशीवर कोणी पाय देऊ नये, कारण तिथे स्वामींचे पाय पायाचे ठसे आहेत त्यामुळे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण आता बाळाप्पा महाराजांच्या मठाकडे निघालेलो आहोत. तर तुम्ही देखील अवश्य या, स्वामी बोलवतील. स्वामींचं बोलवणं आलं की बरोबर जाणं होतंच. माझंही तसंच झालं. आपण आता राजवाड्याच्या मेन चौकटीतून आत आलेलो आहोत. हे बघा, हे जे फरशीवर हे जे बॉक्स केलेले आहेत ह्याच्यावर स्वामींच्या पावलांचे ठसे आहेत. बारकाईने बघावं लागतं, समजतात. असे खूप आहेत मित्रांनो आतमध्ये, तुम्हाला दाखवत जाईन मी. तर अशा पद्धतीने मी सगळे ठसे घेत घेत पुढे पुढे जातोय. तर चला आपण आता आतमध्ये जाऊया. बघू शकता इथे असा सुंदर असा बाळाप्पा महाराजांचा वाडा आहे आणि हे स्वामींचे पावलाचे ठसे बघा किती ठिकाणी उमटलेले आहेत.
सुंदर असा मठ आहे मित्रांनो. इथं स्वामींची गादी ठेव बसवण्यात आलेली आहे. इथे हे यांचं कुणाच्या सेवा किंवा उपाय वगैरे करायचे असतील ते करतात. बघू शकताय दोन मजली वाडा आहे मित्रांनो आणि अजूनही जशाच तसा आहे, म्हणजे काय अजून पडझड झालेली नाही, चांगला आहे वाडा. तर इथून इथून आता आपण ह्या लाकडी जिन्याने वरती जाणार आहोत. इथे जो माळा आहे तोही लाकडीचा आहे. तर बघू शकता असा गच्ची टाईप वाडा आहे, म्हणजे गॅलरी सोडलेली आहे. सुंदर मठ आहे मित्रांनो. तुम्ही अक्कलकोटला आलात की स्टँडवरून पहिलं खंडोबा देवांचं दर्शन घेऊ शकता. त्याच्यानंतर चोळप्पा महाराजांचं मन मठ आणि समाधी मंदिराचं दर्शन घेऊ शकता. त्याच्यानंतर आपण बाळाप्पा मठाकडे जाऊ शकतो, म्हणजे बाळाप्पा महाराजांचं दर्शन घेऊ शकतो. कारण हे सगळी ठिकाणं स्टँडपासून जवळजवळ आहेत, म्हणजे स्टँडपासून जवळ पहिलं दर्शन लागतं ते खंडोबा महाराजांचं, नंतर चोळप्पा महाराजांचं मठ आणि समाधी मंदिर, त्याच्यानंतर लागतं ते बाळाप्पा महाराजांचं मठ आणि वटवृक्ष मंदिर थोडं एक दीड दोन किलोमीटर लांब आहे. पण सकाळी जर लवकर आपण उतरलो किंवा रात्री लवकर उतरलो तर अन्नछत्राकडे जाऊन आपण मुक्काम करू शकतो. पहाटेची पाच वाजताची काकड आरती जी असते स्वामींची वटवृक्ष मंदिरातली ती करू शकतो. ते करून आणि ही बाकीचे दर्शन आपण नंतर करू शकतो, असंही करू शकतो. मी तसंच केलं होतं. तर असं आता आपण दर्शन वगैरे बाळाप्पा मठ, चोळप्पा मठ आणि मग खंडोबा महाराजांचं मंदिर असं हे सगळं दर्शन करून आपण आता अन्नछत्राकडे आलो आहे. बघू शकता किती सुंदर अन्नछत्र आहे. इथं जेवण बनवायचं चालू आहे. आपल्याला पण थोडीफार सेवा करता आली तर करू शकतो आपण, काय नाही प्रॉब्लेम. म्हणजे आपण वाढू शकतो किंवा लेडीज असेल तर चपाती लाटू शकतात, वाढपी म्हणून आपण सेवा करू शकतो. अशा पद्धतीने आपण इथे सेवा करू शकतो. बघू शकताय सगळे ताट, ग्लास, वाट्या असं पूर्ण सेटअप लावून ठेवलेलं आहे मित्रांनो. म्हणजे भक्तगण आले की बसून जेवण चालू होतं. अशा पद्धतीने आपण व्हिडिओची सांगता करूया मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ बघा. परत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.